नमस्कार, दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठुमाऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण देवा धरले चरण दर्शन देशील का? आलो शरण देवा धरले चरण दर्शन देशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण देवा धरले चरण दर्शन देशील का? आलो शरण देवा धरले चरण दर्शन देशील का? श्रीमंतांना एवढ्या मोटार गाडी चालून आलो मी वाट नागमोडी. श्रीमंतांना एवढ्या मोटार गाडी चालून आलो मी वाट नागमोडी. मी भक्तिरन केला तुझा अभिषेक, मी भक्तिरन केला तुझा अभिषेक, तू संकटी धावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? श्रीमंत घालते दया दुधाचे स्नान, मी घेऊन आलो देवा तुळशीचे पान. श्रीमंत घालते दया दुधाचे स्नान, मी घेऊन आलो देवा तुळशीचे पान. मी हात जोडिले तुझ्या पाया पडले, मी हात जोडिले तुझ्या पाया पडले, मला सुखात ठेवशील का? मला सुखात ठेवशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का?
पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? श्रीमंत आणती पेढे बर्फी आणि फळ, मी आणली देवा तुळशीची माळ. श्रीमंत आणती पेढे बर्फी आणि फळ, मी आणली देवा तुळशीची माळ. पूजली मूर्ती मी केली आरती, पूजली मूर्ती मी केली आरती, मला पदरात घेशील का? मला पदरात घेशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? श्रीमंत देती सोन्या चांदीचे दान, चरणाशी बसून करतो मी ध्यान. श्रीमंत देती सोन्या चांदीचे दान, चरणाशी बसून करतो मी ध्यान. माझी पाहून सेवा हे विठुराया, माझी पाहून सेवा हे विठुराया, मला उधरून नेशील का? मला उधरून नेशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? देवा दर्शन देशील का? देवा दर्शन देशील का? पंढरपूरच्या विठ्ठला तू गरिबाला पावशील का? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील का? देवा दर्शन देशील का? धन्यवाद.